त्यामुळे अतुल दादांना आपल्या ॲग्रो किसानच्या माध्यमातून सल्ला राहील, जर आपली पन्नास टक्के पानगळ झालेली असेल तर आपण प्रोफेनोफॉसचा वापर करू नका. शेतकरी मित्रांनो नमस्कार, ॲग्रो किसानमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, डाळिंब पिकाचा आंबे बार घ्यायचा आहे, परंतु अजूनही बेसल डोस लावायचा बाकी आहे. या व्हिडिओमध्ये अतुल दादांची कमेंट आलेली होती की सर, मी दोन मिलीने इथरेल फवारणी केली, परंतु डाळिंब झाडाची पानगळ ही पन्नास टक्केच झालेली आहे. उरलेल्या पन्नास टक्के झाडाची पानगळ करण्यासाठी प्रोफेनोफॉसचा पाच मिलीने वापर केला तर चालेल का? हाच प्रश्न इतरही बऱ्याच डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचा असू शकतो. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या प्रश्नाचे उत्तर देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आपण आपल्या ॲग्रो किसान यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, डाळिंब झाडाची पानगळ करण्यासाठी आपण इथ्रेलचा वापर करत असतो. ज्यावेळेस डाळिंबाच्या झाडाची नैसर्गिकरित्या पानगळ होत नाही किंवा नैसर्गिकरित्या डाळिंबाच्या झाडाला ताण येत नाही, त्यावेळेस आपण इथ्रेलचा वापर करून कृत्रिमरित्या ताण आणून डाळिंबाच्या झाडाची पानगळ आपण करत असतो. पण मित्रांनो, ज्यावेळेस इथ्रेलचा वापर करून देखील डाळिंबाच्या झाडाची पानगळ ही होत नाही, त्यामागे बरेच कारण असू शकतात. जर आपल्या इथे सतत ढगाळ वातावरण असेल किंवा वातावरण खराब झालेलं असेल किंवा पानांवरती काळसर रंगाची बुरशी आलेली असेल किंवा पानांवरती रसशोषक किडींमुळे चिकट पदार्थ तयार झालेले असेल, तर या कारणांमुळे इथ्रेल हे पानांच्या आतमध्ये न गेल्यामुळे डाळिंबाच्या झाडाची पानगळ ही व्यवस्थित होत नाही. त्यामुळे मित्रांनो, इथ्रेल फवारणी करण्याआधी ही पानं आपल्याला व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घेणे गरजेचे आहे. त्यामुळे इथ्रेल हे चांगल्या पद्धतीने पानांमध्ये जाऊन आपल्याला पानगळ देखील चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. आणि जर इथ्रेल फवारणी करून देखील आपली पानगळ पूर्णपणे झाली नाही तर आपल्याला प्रोफेनोफॉसचा वापर हा डाळिंब बागेमध्ये करायचा नाही, कारण प्रोफेनोफॉस हे डाळिंब झाडासाठी टॉक्झिक असल्या कारणाने त्याची टॉक्झिसिटी ही डाळिंबाच्या झाडामध्ये येत असते आणि त्याचा काही प्रमाणात परिणाम हा आपल्याला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये दिसत असतो. त्यामुळे मित्रांनो, जर आपल्या डाळिंब बागेचीही इथ्रेल फवारणी करून जर पानगळ व्यवस्थित झाली नाही तर डाळिंब झाडामध्ये प्रोफेनोफॉसचा वापर हा करू नका. आणि शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, डाळिंबाच्या झाडाला जितका जास्त आपण ताण देऊ तितके जास्त आपल्याला पहिले पाणी दिल्यावरती नर फुलं किंवा शेंडे आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, डाळिंबाची पानगळ करत असताना आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्केच डाळिंबाची पानगळ आपल्याला करायची आहे. काही पानं आपल्याला डाळिंबाच्या झाडावरती शिल्लक ठेवायचे आहेत, जेणेकरून पहिले पाणी दिल्यानंतर आपल्याला मादी कळी ही चांगल्या प्रमाणात मिळत असते आणि शेंडे देखील आपल्याला कमी प्रमाणात मिळत असतात. त्यामुळे अतुल दादांना आपल्या ॲग्रो किसानच्या माध्यमातून सल्ला राहील, जर आपली पन्नास टक्के पानगळ झालेली असेल तर आपण प्रोफेनोफॉसचा वापर करू नका.
आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार आणि वातावरणाच्या परिस्थितीनुसार येणाऱ्या पाच सहा सात दिवसांमध्ये पहिले पाणी देऊन डाळिंबाचे पुढील बहार व्यवस्थापन सुरू करू शकतात. त्याचबरोबर पहिले पाणी देत असताना आपल्याला कुठली काळजी घ्यायची आहे, पहिल्या पाण्यासोबत आपल्याला काय द्यायचे आहे किंवा पहिले पाणी किती वेळ द्यायचे आहे याचा सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या ॲग्रो किसानच्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे. याची लिंक देखील आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तो व्हिडिओ पाहून आपण आपल्या डाळिंब बागेचे पहिल्या पाण्याचे व्यवस्थापन करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, आपले देखील काही प्रश्न असतील तर आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकू शकतात किंवा आपल्या ॲग्रो किसानच्या त्र्याण्णव एकोणसाठ एकशे अठ्ठेचाळीस एकशे त्रेचाळीस या व्हॉट्सअप क्रमांकावरती विचारू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपण जर आपल्या ॲग्रो किसान या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.